दादांची एवढी मोठी कर्तृत्व शक्ती, अजितदादा सारख्याचं तरुण नेतृत्व सगळ्या जगाला जर मान्य होतं तर त्यांच्यात आणि आपल्यात एवढा फरक का? वाक्य नीट आहे का? आता एवढा मोठा माणूस आहे, हा महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व आहे, हा एवढी मोठी तुमची श्रद्धा आहे, मग एवढ्या मोठ्या माणसाचा वाढदिवस करताना आपल्या थोबाडात दारूचा वास येतोय, आपण कोणत्या लायकीचे बुवा? जरा आपल्याला लाज आबरू आहे का नाही काही? ज्या माणसाचा महाराष्ट्र नाव घेतोय त्याचा वाढदिवसाला आपण मूत पितोय, म्हणजे आपण माप कोणतं? होय, जागे आहे ना तुम्ही? असं बोललं का लगेच कोणी घेतली रे तारीख? वाक्य नीट ऐका. आता एवढा मोठा माणूस आहे, त्यांचं उत्तर नीट आहे का बरं का? एक वाक्य नीट आहे का? यांचा जन्म आईच्या योनीतून झाला ना आपला जन्म आईच्या योनीतून झाला. यांचा देह आई वडिलाच्या रक्तरेत वीर्यापासून झाला ना आपला देह आई वडिलाच्या रक्तरेत वीर्यापासून झाला. ते 9 महिने 9 दिवस आईच्या कुशीत होते, आपण 9 महिने होतो. ते जे आईचं दूध पेले ते पांढरं होतं, आपण पण मग आईच्या कुशीत ते होते ना आपण होते. मग त्यांचा एवढा महाराष्ट्र नाव घेतोय आणि आपला दावा सुद्धा नीट होईन, एवढा फरक का? महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाला अजितदादाचं नाव माहित नाही असा माणूस आहे का? आणि अजितदादांना मोठं नका म्हणू, त्या मातेनं जे रत्न घडवलं त्या मातेला मोठं ठरवा. यांना काय मोठं म्हणता? हे मोठे तर होणार, यांच्या पाठीमाग ज्यांचे आशीर्वाद आहेत त्यांना मोठं म्हणा. पोरग मोठं होईल याच्यात काय एवढं विशेष नाही, पण ते कुणाच्या तरी आशीर्वादाशिवाय. तुम्हाला माहिती आहे का, भविष्यात माणसाला जर तरुण जायचं असेल, पाण्यात बुडायचं म्हणजे पोहता आलं पाहिजे, ध्यानात ठेवा. आणि बसणाऱ्या सगळ्या माणसाला सांगून ठेवतो, तुम्हाला पोहायचंच असेल तर ज्ञान सागरात पोहा, प्यायचंच असेल तर अमृत प्या, आणि ज्ञान अमृताने जीवन तृप्त करा. आई बापाचे आशीर्वाद पाठीशी असल्याशिवाय माणूस मोठा होत नाही भाऊ. असं काही बावळ्यासारखं करीत जाऊ नका. हे बरे बस खाली. मग आता बसणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक प्रश्न सांगतो, तेवढं नीट आहे का? दादांचा एवढा मोठा अभिष्ट चिंतन, दादांची एवढी मोठी कर्तृत्व शक्ती, अजितदादा सारख्याचं तरुण नेतृत्व सगळ्या जगाला जर मान्य होतं तर त्यांच्यात आणि आपल्यात एवढा फरक का? त्याचं उत्तर नीट आहे का? चांगला मुलगा जन्माला यायला आईची कूस पवित्र लागते.